कार्तिक एकादशी वारीनिमित्त श्री भागवत धर्माचार वारकरी संप्रदाय सामुदायिक मंडळ 100 वर्षाची परंपरा जपत चिंद्घन स्वामी सखाराम महाराज समाधी मंदिर कवाड ते देवाची आळंदी पायी पादुका दिंडी सोहळा श्री प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हजारोच्या संख्येने वारकरी भक्तांच्या आनंदाने सहभागी होऊन माऊली तुकाराम नामदेव सोपान मुक्ताईच्या नावाचा गजर करत भगवान विठ्ठल रुक्मिणीचा जयघोष करत मजल दरमजल करत एकादशीच्या आदल्या दिवशी आळंदीत प्रस्थान करून माऊलीच्या नामघोषात विठ्ठल नामाच्या गजरात सकाळीच नगरप्रदक्षिणा करून आश्रमात प्रस्थान करतात. या दिंडी सोहळ्याची सुरुवात आज कवाड विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथील चिंद्घन स्वामी यांच्या पादुकांची षडोपचारे पूजा करून त्या पालखीत ठेवून वाजत गाजत विठ्ठल नामाच्या गजरात माऊलीच्या जयघोषात कवाड गावातून आळंदीकडे प्रस्थान झालं. या सोहळ्यात पंचक्रोशीतील वारकरी सांप्रदायिक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळपास 300 ते 500 वारकरी या दिंडीमध्ये सहभागी होऊन पायी दिंडी सोहळा आळंदीकडे प्रस्थान झाला.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देवः सर्वकार्येषु सदा. देवं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सकुटुंब आडनाव गुरु परिवाराद्वादिकनामे गोत्र कश्यपाद स्वामी सकाराम पाद्यपूजा षडपूजा अभिषेक करिष्ये. करून द्या. दोघांनी हळदी कुंकू व्हायचं आहे पादुकावर. सौभाग्य अलंकाराद्वादिकनामे कुंकुमाय द्वादिकनामे कुंकुम अक्षरद्वादिकनामे अक्षता व्हायच्या. नारळ हळदी कुंकू लावून नारळ ठेवायचा, फुलं ठेवायची. माल्यान माल्याने सुगंध सुगंध माल्यान माल्याने पुष्पोद्वादिकनामी पुष्पार्थम पुष्पम सकुटुंब सपरिवार श्री चिंद्घन स्वामी सखाराम महाराज पादपूजा करिष्ये. पुष्पमाला घाला, हार घाला. आरती करायची सगळ्यांनी.
नारळावर ठेवा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसो मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना वक्रतुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा सर्वांना संकटे पावावे निर्वाणे रक्षावे सकल बंधना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसो मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव घालिंग टांगण मदीन चरण ज्ञान पाणी रूप तुझे प्रेमे आलिंगन प्रणसत तुझे भावे वाले म्हणे नमा विठ्ठल रखुमाय ठोबा रखुमाय विठ्ठल रखुमाय ठोबा रखुमाय. ठेवा काय फुलं घ्या हातामध्ये, फुलं घ्या हातामध्ये. भोळ्या भक्ताने भोळ्या भावाने केलेली पूजा, केलेला अभिषेक स्वामी तुमच्या चरणी अर्पण करतो, ते गोडपणे स्वीकार करा. नमस्कार करा.
छोटासा मुलगा या कार्याला सहकार्य करतो.
महाराष्ट्राचा अभिमान, या धरतीचा अभिमान आणि या कार्याचा अभिमान असे या सर्वांचे मार्गदर्शन.
श्री चिंद्घन स्वामी सखाराम महाराज हरीची पालखी कवाड ते आळंदी निघत आहे. दरवर्षी 26 दिवस, यंदा 23 दिवसाचा प्रोग्राम आहे. पावसाच्या पुढे नाही वेळा झालेला आहे, तरी पण आम्ही भाविक आणि सर्व संत मंडळी जोरात आज दिसत आहे. आणि इथून आज आम्ही निघाले, पहिला दिवस 28 तारखेपासून आज निघाले, तर आम्ही 20 तारखेपर्यंत लास्ट शेवटचा आहे.
नेमकं प्रकाश पटेल साहेब काय सांगाल, किती वारकरी भक्त या ठिकाणी या वारीमध्ये सामील झालेले आहेत, कशा प्रकारचा टप्पा असणार आहे?
आता तरी पण 300-400 लोक वारीमध्ये आहेत. आता पुढे पावसाच्या याच्यावरती आहे, पाऊस काय काय करतो त्याच्यावरती होऊन काय करणार.
काय नियोजन केलेलं आहे आपण? सर्व वरिष्ठ मंडळी आहेत, सर्व ज्येष्ठ वारकरी आहेत, त्यांच्या आरोग्याची काय दृष्टिकोनातून आपण आपले वारकरी जो संप्रदाय आहे तो कशा प्रकारे प्रयत्न करतोय?
आरोग्याच्या दृष्टीने सर्व दवा पाणी सर्व जे काही काय लागला कोणाला लागला त्याची व्यवस्था केली आहे. आणि जे काही कोणी चालवत नसेल त्याला आम्ही गाडीची व्यवस्था केलेली आहे.
नेमकं परमेश्वराकडे काय प्रार्थना आपण करणार आहेत? या
परमेश्वराला प्रार्थना अशी करतो तर सखाराम महाराज त्यांनी तो बाबा पावसाला जरासा विश्रांती घे, एवढं मे महिन्यापासून चालू आहे, सर्व लोक हैराण झाले आहेत, तरी जरा विश्रांती घेऊन आम्हाला पुढे दे.